दवाखान्यातून घरी परतत असताना दुचाकीला टँकरच्या पाठीमागील बाजूची धडक बसून टायरखाली आल्यानं आजारी पत्नीचा जागीच मृत्यू झालाय, तर पती गंभीर जखमी झाल्याची घटना कडा येथील केरूळ चौकात आज गुरुवारी सकाळी साडे अकराच्या दरम्यान घडली आहे. सुक्षला महादेव आंधळे असं मृत महिलेचं नाव आहे. आष्टी तालुक्यातील लिंबोडी येथील महादेव आंधळे हे आज सकाळी आजारी पत्नीस कडा येथील एका खासगी दवाखान्यात घेऊन गेले होते. उपचार घेतल्यानंतर आंधळे हे दुचाकीवर क्रमांक एम एच तेवीस बीई साठ दहा पत्नीला घेऊन घरी परतत होते. दरम्यान सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान अहमदनगर जिल्ह्यातील निघोज येथील दूध संकलन केंद्रातून एक टँकर एम एच सोळा सी सी नव्वद नव्याण्णव कडाकडे जात होते. केरूळ चौकात टँकरच्या पाठीमागील बाजूचा धक्का लागल्यानं आंधळे यांचं दुचाकीवरून नियंत्रण सुटलंय. यावेळी सुक्षला महादेव आंधळे यांच्या टँकरच्या टायरखाली आल्यानं जागीच मृत्यू झालाय, तर पती महादेव केराजी आंधळे हे गंभीर जखमी झाल्यात. कडा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन टँकर चालकाला ताब्यात घेतलंय. प्रतिनिधी सय्यद आसिफ, Tejwarta news network, कडा ASHTI.